नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पोस्ट करायला आणि एडिट करायला खूप वेळ झाला, खूप आधी याची शूटिंग केलेली आहे. हे आहे कोल्हारचं भगवती माता मंदिर आणि इथे आम्ही सकाळी लवकर दर्शनासाठी आलेलो होतो.
हो हा बाप्पा, हा हा हो लायन, हा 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 लायन, हा कर बाप्पा, बाप्पा कर बाळा.
ठेवा. हे आहे कोल्हारमधलं भगवती माता मंदिर. चार बहिणींचं हे खूप सुंदर असं मंदिर आहे आणि इथेच कोल्हारमध्ये महादेवाचं देखील खूप छान नवीन झालेलं मंदिर आहे. माझी खूप इच्छा होती खूप दिवसांपासून मंदिरामध्ये दर्शनासाठी यायची आणि ती फायनली पूर्ण झाली आणि आम्ही इथे दर्शनासाठी आलो. खूप रम्य असं इथले वातावरण आहे. एकदा नक्की या मंदिरामध्ये या.
विवर्धिने सङ्गीतनृत्यपीठाय गणनाथाय मङ्गलम्.
पाया पड.
मङ्गलं मङ्गलाङ्गाय.
आणि हा आहे आमचा विद्यार्थी.
धर रे. नाही का, बस रे.
याचं मोबाईलचं छोटंसं दुकान आहे, थोडंसं काम होतं इथे म्हणून आलो होतो.
ए बाळा, ताट कर बाळाला, दीदीला ताट कर.
त्यानंतर मी आले होते माझ्या फ्रेंडच्या इथे, तिला सरप्राईज दिलं.
सी you म्हण, सी you.
छान अशा गप्पा वगैरे झाल्या आमच्या आणि आम्ही परत निघालो.
फ्रँकीज दे तिला. हो का बाई, चल.
त्यानंतर आम्ही आलो होतो इथे मळ्यामध्ये जे माझे मानलेले भाऊ आहेत त्यांच्या घरी सर्वांना भेटण्यासाठी.
कुठं पडला?
मुलं खूप खुश झाले यशला बघून.
हे बघ, जा दादा. हे बघ,
ते बघ आमचं बाळ बघ.
हे बघ, कोण आहे रे?
हात लाव त्याला, हात लाव.
वीर दादा बघ, ते आलेत सगळे फिरून.
ओ.
काय?
त्यानंतर सर्वांशी भेटीगाठी झाल्या आणि म्हटलं चला, शेजारीच गणपतीचं मंदिर होतं. म्हटलं खूप दिवस झालेत गेलो नाही, दर्शन देखील होईल आणि यशला देखील खूप छान वाटेल, म्हणून आम्ही इथे दर्शनासाठी आलो. यश खूप इथे रमलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
थांब, मी आले, चल. पप्पा आहे.
दर्शन वगैरे झालं आणि आम्ही आलो होतो इथे कपड्यांच्या दुकानात, कारण हे व्हिडिओ जे आहेत ते मी खूप आधी शूट केलेले आहेत आणि समर सीझन होता आणि ऊन पण खूप होतं, त्यामुळे यशला घ्यायच्या होत्या बंड्या.
कलर मधले नाहीत का?
मला कलरमधल्या हव्या होत्या पण नाही भेटल्या, मग शेवटी ह्या फायनल केल्या.
मस्त आहे.
त्यानंतर आम्ही घरी आलो आणि छान असा मम्मीनी मेनू बनवला होता.
घ्यायचं बाळा.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.